आमचे आजचे सर्वांचे लाडके उमेदवार की Tammangouda RaviPatil साहेब आणि आमचे सहकारी मित्र वगैरे सर आणि तमाम माझे बंधू भगिनींनो, मी आज एवढंच या डोरली गावामध्ये सांगू इच्छिते की साहेब, ह्या डोरलीमध्ये भरपूर पोलीस स्वतः स्वकर्तृत्वावर झालेले आहेत आणि त्यासाठी या डोरली गावामध्ये तुम्ही एक शब्द दिला होता की या डोरली गावामध्ये मी व्यायामशाळा देतो. खरंच या तरुण पिढीला अजून एक मोठी दिशा मिळेल आणि ह्या गावामधून भरपूर अजून म्हणजे पोलीस डिपार्टमेंटमध्ये जातील आणि या नगरीला एक पोलीस डोरली म्हणून ओळखलं जाईल अशी अपेक्षा माझी आहे. आणि यानंतर साहेबांनी स्वतःहून सांगितले, 12वी ते 17वी पर्यंत शिक्षण या डोरली गावापुरतं प्रत्येक शिकणाऱ्या मुलाला मोफत मिळेल. त्याचा लाभ या नगरीतल्या सर्व म्हणजे विद्यार्थ्यांनी घ्यावा, हे तरुण पिढीने घ्यावा, एवढीच मी सर्वांना विनंती करते. आणि सर्व आश्वासनाला न बोलता आपला एक तरुण तडफदार आणि खरोखर कर्तृत्ववान असणारा आपल्याला एक उमेदवार लाभलेला आहे. पक्षांनी नाकारलं असलं तर जनतेनं नाकारू नये. जनतेचा विश्वास, ह्या विश्वासालाच एक हाताशी धरून, जगताप साहेबांचं बोट धरून आज आपले हे उमेदवार आपल्या समोर आलेले आहेत. तर मी सर्वांना विनंती करते की या बोटाचा आधार तुम्ही आम्ही सर्वांनी ताकद देऊन आज खरोखरच या स्वाभिमानाला आपण जगलं पाहिजे आणि जगणं गरजेचं आहे. ह्या स्वाभिमान जपून ठेवण्यासाठी या नगरीमध्ये मी सर्वांना विनंती करते की ह्या साहेबांचं चिन्ह आहे टेबल, 6 नंबरचं टेबल, 20 तारखेला टेबलावर बटन दाबून ह्यांना सर्व या नगरीमध्ये, या डोरली गावामध्ये एवढं मतदान झालं पाहिजे की कुणाच्या स्वप्नात देखील लागेल की आतापर्यंत एवढं मतदान कधीच झालं नव्हतं, ते आता एवढं मतदान झाले. आणि ही जनता करणार, हा माझी विश्वासाची जनता आहे, जनता करणार हा मी त्यांना शब्द देते आणि इथं थांबतो. जय हिंद, जय भारत.